विद्यापीठाने पारंपरिक अभ्यासक्रमासोबतच कृत्रिम बुद्धिमत्ता, machine learning, data science, cyber सुरक्षा आणि रोबोटिक्स यासारख्या प्रगत क्षेत्रात शिक्षण देण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, असे मत राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी व्यक्त केले. आज संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या एक्केचाळीसाव्या दीक्षांत समारंभात ते बोलत होते. यावेळी दीक्षांत समारंभाचे प्रमुख पाहुणे म्हणून सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई उपस्थित होते. उद्योगांच्या गरजा पूर्ण करतील असे अभ्यासक्रम तयार केले पाहिजे, असे सांगून राज्यपाल यांनी शिक्षणामुळे विद्यार्थ्यांना केवळ रोजगारक्षम बनवता कामा नये, तर त्यांच्यात कामाप्रती आणि जीवनाप्रती योग्य दृष्टिकोनही साधता आला पाहिजे, तरच वाढलेल्या सामाजिक आनंदाने राष्ट्राचा विकास साधता येईल, असे सांगितले. माझ्या राज्यपाल पदाच्या कार्यकाळात marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, हे माझ्यासाठी सन्मानाची बाब आहे. त्यासाठी राज्यपाल यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे आभार मानले आहे. पदवीदान समारंभ हा केवळ शैक्षणिक प्रवासाच्या समाप्तीचे प्रतीक नाही, तर नव्या जबाबदाऱ्या, संधी आणि आव्हानांचे दार उघडतो, असे न्यायमूर्ती भूषण गवई यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करताना आपल्या दीक्षांत भाषणातून सांगितले. मूल्य शिक्षण हे केवळ शैक्षणिक प्रगतीसाठी नाही, तर तुमच्या व्यक्तिमत्वाच्या समृद्धीसाठी महत्त्वाचे असून मूल्य शिक्षणाने नैतिकता निर्माण होते, असे मतही न्यायमूर्ती भूषण गवई यांनी व्यक्त केले. आजच्या विद्यार्थ्यांवर नवा भारत घडवण्याची जबाबदारी असून संत गाडगेबाबा यांच्या स्वच्छतेच्या शिकवणींना पुढे नेऊन आपला देश स्वच्छ आणि सुसंस्कृत बनवावा, असे आवाहन न्यायमूर्ती भूषण गवई यांनी केले. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या एक्केचाळीसाव्या दीक्षांत समारंभात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विविध परीक्षांमध्ये स्पृहणीय यश संपादन केल्याबद्दल गुणवत्ताप्राप्त विद्यार्थ्यांना एकशे बावीस सुवर्णपदकं, बावीस रौप्य पदकं व चोवीस रोख पारितोषिके असे एकूण एकशे अडुसष्ट पारितोषिकांचे वितरण करण्यात आले. मुलींमध्ये सर्वाधिक पारितोषिक जी एस टोपे कला व वाणिज्य महाविद्यालयाची विद्यार्थिनी हर्षाली हटवार हिने सहा सुवर्ण व एक रोख पटकावले, तर pro Ram Meghe Institute of Technology and Research महाविद्यालयाची विद्यार्थिनी निकिता देवचे हिने सहा सुवर्ण, तर लोकनायक बापूजी अणे महाविद्यालयातील विद्यार्थिनी उत्कर्षा वानरे हिने चार सुवर्ण, एक रौप्य पदक आणि एक रोख पारितोषिक प्राप्त केले. या दीक्षांत समारंभात विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते, व्यवस्थापन परिषदेचे सर्व सदस्य तसेच सर्व विद्याशाखेचे अधिष्ठाता आदी मान्यवर उपस्थित होते.